आत्ताच होऊ घातलेल्या नाशिक महापालिकेच्या येणारी पंचवार्षिक याच्या अनुषंगाने मी स्वतः बालाजी माळोदे, माझ्याबरोबर गांगुर्डेताई या शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेनेकडून उमेदवार उमेदवारी करीत असून आम्हाला मागच्या दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत आम्ही नाशिक महापालिका क्षेत्रात त्या पाच वर्षाच्या कार्यकाळात केलेली विकास कामं त्याच्या जोरावर पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींच्या समोर जाऊन त्या कामाच्या भरोश्यावर आम्ही निवडणूक लढवणार असून आणि या टायमाला माझं नाशिककर जनतेला, मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे, तुम्ही आमचा महाविकास आघाडीचा महापौर बसवा आणि मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने शब्द देतो, एक महिन्याच्या आत नाशिक शहर खड्डेमुक्त दिसेल. तसेच येणारा कुंभमेळा आम्ही चांगल्या पद्धतीने करून दाखवू आणि आम्ही केलेला आहे. मागच्या दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळात आमच्या कार्यकाळात नाशिक महापालिकेने यशस्वी असा कुंभमेळा केला. एकही झाडाला हात न लावता आम्ही कुंभमेळा केलेला आहे. आम्ही नाशिक महापालिका यांच्या माध्यमातून ring road, bridge, botanical garden, pumping station, मल निसरण केंद्र, पाण्याच्या टाक्या या मोठ्या प्रमाणात सुविधा दिल्या. त्यानंतर जो महापौर बसला नाशिक महापालिका सतरा ते दोन हजार बावीस या कार्यकाळात नाशिक महापालिकेने कोणते खड्डे बुजवले, कोणत्या नवीन लाईन टाकल्या, कोणते नवीन रस्ते बांधले, कोणते नवीन ब्रिज केले याची सर्व माहिती द्यावी, मग त्यांनी निवडणुकीला सामोरे जावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत्या पंचवीस दोन हजार पंचवीस व सव्वीस महानगरपालिका निवडणुकीत मी मथुरा सुनील गांगुर्डे अनुसूचित जाती यामधून उमेदवारी करत आहे. तर या दो दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये जे काही कामं रखडलेली आहेत आणि किती विकास झाला आहे किंवा किती विकास राहिलेला आहे, तर मला एवढंच म्हणायचं आहे की या आपल्या प्रभाग दोनमधून अ, सर्व बंधू आणि भगिनींनो, आम्हाला साथ द्यावी व या अ, निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या मतांनी विजयी करावं. कारण आपल्या आपण बघ बघत आहे की रस्त्यांमध्ये खड्डे किंवा खड्ड्यांमध्ये रस्ते किती प्रॉब्लेम आहे किंवा सर्कलवरती एखाद्या कॅमेरे, कारण आता सु सुरक्षा म्हणजे स्त्रियांची, त्याच्यावरती सुद्धा बेजबाबदारीपणा होत आहे. आणि इथे एक अभ्यासिका मुलांसाठी किंवा अनेक प्रश्न निर्माण आहेत. तर मला वाटतं की तुम्ही सर्वांनी आम्हाला चारही जणांना चांगल्या प्रचंड मताने विजयी करावं. धन्यवाद.